नमस्कार मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत रूपालीताई किशोर गारोळे मॅडम. या मेहकर मधून प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी करतायत आणि कसे महिलांचे प्रश्न महिलांना जास्त माहिती असतात, त्यामुळं बरेच प्रश्न आहेत माझ्या मनात. लाडकी बहीण असेल, महिला सुरक्षीकरण असेल, पुन्हा स्वच्छता असेल, शौचालय असेल, हे सगळे प्रश्न तर आहेत. पण मॅडमचे सुद्धा काही प्रश्न आहेत बरं का. आता तुम्हाला सांगते, आता आपण डायरेक्ट मॅडमला विचारूया. डायरेक्ट मॅडमचा अजेंडा काय आहे, मॅडम नेमकं सांगतायत काय, मतदारसंघात जाऊन जनतेला काय आश्वासन देत आहे आणि ते नेमकं आश्वासन कशा पूर्ण करणार आहेत ते विचारूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय आपला अजेंडा आहे?
आपला म्हणजे आमचा माझे मिस्टर किशोर भास्करराव गारोळे आणि मी नगरसेविका म्हणून म्हणजे प्रभाग क्रमांक 1 मध्ये लढत आहे.
हा, बरोबर.
तरी आमचा विजन असं आहे दोघांचंही की आम्हाला सर्वात पहिले स्वच्छ शहर सुंदर शहर बनवायचं आहे, हे आमचा ध्यास आहे.
क्या बात है.
आणि इथे आम्ही आता 8 दिवसापासून फिरत आहे समजा मेहकर शहरामध्ये प्रचारादरम्यान.
हा
तरी फिरत असताना आमच्या असं निदर्शनास आलं की महिलांना नालेसफाई, पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत आणि महिला म्हणजे अत्यंत त्रस्त अशा झालेल्या आहेत की 30 वर्षापासून जे आहे म्हणत तर म्हणजे कुठल्याच प्रकारचं इथं हे झालेलं नाहीये.
हा, बरोबर
महिलांना 15-15 दिवस नळ येत नाहीयेत, नालेसफाई, पाण्याचे खूप प्रश्न आहेत.
बरोबर. पाण्याचे खूप प्रश्न आहेत.
आणि नालेसफाईचं तर एवढं आहे की म्हणजे महिलांच्या घरामध्ये सुद्धा पाणी जातंय, की कुठेही नालेसफाई नगरपालिकेवाल्यांना जे नगरसेवक पहिले होते त्यांना फोन लावला तर ते म्हणजे 8-8 10-10 दिवस काहीच नाही, फोनही लावत नाहीत.
बरोबर बरोबर. Not reachable.
एकदा निवडून आल्यानंतर परत त्यांना कधी ते भेटलेही नाहीत, असं म्हणजे निदर्शनास आलेलं आहे आमच्या समजा.
हा, बरोबर. पण एकंदरीत लाडकी बहीण वाटतंय का आज खरंच सर्वसामान्यांना लाडक्या बहिणीद्वारे?
नाही नाही, लाडकी बहिणीचा मुद्दा कसा आहे की लाडकी बहीण आपण समजा जे महिन्याला त्यांनी ते केलेले आहेत तर तेवढे पैसे महिलांसाठी पुरे नाही आहेत ना, ते दिसायला दिसतात.
हा हा
पण जे महिलांसाठी खरं आहे की तुम्ही त्यांना पाणी पाहिजे, त्यांना सुरक्षा, नालेसफाई पाहिजे, तर हे त्यांना जे घरगुती आहे ते त्यांना काहीच मिळत नाहीये ना.
हा, बरोबर आहे. हम्म, बरोबर
मग ते नुसते पैसे घेऊन काही फायदा नसतो ना.
बरोबर
आणि त्यांच्याच म्हणजे घरच्यांच्या खिशाला की बुवा सोयाबीनचे भाव असतील ते कुठेतरी कमी करून त्यांचेच घरचे घेऊन त्यांनाच एका हाताने देत आहेत, यात कुठलाच अर्थ नाहीये. हे महिलांनाही कळत आहे.
बरोबर
त्याच्यामुळे महिला कुठेही या म्हणजे लाडक्या बहिणीवर खुश नाहीयेत की त्यांच्या सोयाबीनला जर तुम्ही योग्य भाव दिला, त्यांच्या तेलाला जर महिलांना म्हणजे कासकसर करावं लागत आहे आज, किंवा तेल एवढं महाग आहे की 2-2 हजार रुपये जर तुम्ही तेलाचे भाव करत आहे तर त्या महिलांना कुठं भाजीत तेल टाकू का नको टाकू असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
बरोबर
मग त्याच्यामुळं लाडकी बहीण योजनेला काही महिला म्हणजे हे नाहीयेत, खुश नाहीयेत.
बरोबर आहे, निश्चित. बरोबर. पण आज बघा, एकीकडे लाडकी बहीण तर आहेत, पण आज खरंच महिला सुरक्षित आहेत का?
महिला सुरक्षेचा विचार करता तर आता आपण ते हे बघितलेलं आहे 4 वर्षाच्या मुलीचं, तर म्हणजे किती विचित्र, म्हणजे तुम्ही जर देत आहेत समजा लाडकी बहीण योजना, तर लाडकी बहीण योजना जर राबवत असताना 4 वर्षाच्या मुलीवर एवढा अत्याचार कसा होऊ शकतो?
हो, बरोबर आहे.
असं
लाडकी बहीण राबव, पण लाडकी बहीण सुरक्षित पण करेल का?
सुरक्षित आहे का? मग 4 वर्षाच्या मुलीवर जर एवढा अन्याय होतोय तर मग त्या लाडक्या बहिणीचा फायदा काय होऊ राहिला आपल्याला?
बरोबर.
तर ते लाडकी बहीण योजना न राबवता की आपण सुरक्षित महिला कशी होईल ही जर योजना राबवली असती तर त्याचा निश्चितच फायदा झाला असता.
हा. नक्कीच ताई, आता तुम्ही नगरसेवकासाठी उभे आहात. शेवटचा प्रश्न आहे, वाटतंय का 5 वर्षात विकास झालाय म्हणून?
विकास तर नाहीच आहे, कारण आम्ही फिरत असताना आम्ही पहिले म्हणजे राजकारणात असो की नसो आम्ही जनतेमध्ये असतो.
तर ताईंना जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारूया. ताई, वाटतोय का संघात विकास आहे आणि तुम्ही काय करणार आहात?
विकास तर आतापर्यंत मेहकरमध्ये झालेला नाहीये जो पाहिजे तो. तर आता आमचं विजन जे आहे की पूर्ण म्हणजे मी ज्या नगर याच्यामध्ये उभी आहे समजा वार्डमध्ये, तर तिथे आम्ही वार्ड क्रमांक 1 मध्ये ब मध्ये, तर तिथे आम्ही दररोज म्हणजे दर तिसऱ्या दिवशी पाणी राहील आणि पूर्ण वार्ड हा की कधीही समजा नाले सफाईचा कुठलाही प्रॉब्लेम आला तर आम्ही त्याच्यासाठी सतर्क आहोत, एवढं मी म्हणजे ग्वाही देते आणि जनतेचा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे.
वार्ड क्रमांक 1. नक्कीच ताईंनी आपले लाख मोलाचे दोन शब्द मांडलेले आहेत. आता जनतेच्या हातात निवडणूक आहे आणि जनतेने ठरवलं पाहिजे, कारण येणारा काळ जनतेचा आहे. जनता ही जनार्दन असते. ताईंनी ते आपले आश्वासन, ताईंनी शब्द मांडलेले आहेत. आता बघूया जनतेचं लक्ष कसं लागतंय आणि मेहकरची निवडणूक कशी पार पडते.